Dapoli तालुक्यातील अडखळ येथे एका क्षुल्लक कारणावरून झालेल्या हाणामारीत सतरा ग्रामस्थ किरकोळ जखमी झाले आहेत. काल सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान घडलेली ही घटना स्थानिक पोलीस प्रशासनाने अत्यंत कौशल्याने नियंत्रणात आणले. दापोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीयुत विवेक अहिरे यांनी ताबडतोब घटनास्थळी जाऊन स्थानिकांना शांततेचं आवाहन केलं. शिमगोत्सव आणि पवित्र रमजान ईदच्या सणांना कोणतंही गालबोट लागता कामा नये असं आवाहन करत त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण आणलं. सर्वप्रथम जखमी ग्रामस्थांना उपचारासाठी दापोली उपजिल्हा रुग्णालयात पाठवल्यानंतर त्यांनी रात्री उशिरापर्यंत सखोल चौकशी करून घटनेतील एकतीस जणांवर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान अडखळ ग्रामपंचायतीच्या हद्दीतील तरीबंदर या ठिकाणी नव्याने बांधण्यात आलेल्या जेटीच्या वापरावरून हा वाद निर्माण झालाय. प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार या जेटीवर गाड्या उभ्या करण्याबाबत विचारणा केल्याने सुरुवातीला शाब्दिक चकमकीचे पर्यवसान नंतर तुंबळ हाणामारी झाल्याची माहिती समोर येते. तर हा वाद नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी घटनास्थळी हजर असलेल्या काही ग्रामस्थांजवळ डीएनए न्यूजने चर्चा केली.
ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या लोकांनी फक्त तिथं एकच त्यांचा उद्देश आहे, ते म्हणजे त्या धक्क्यावरचं अतिक्रमण आणि ती मच्छीमार जेटी आहे आणि ती आम्हालाच मिळाली पाहिजे म्हणून आमच्या सर्व मच्छीमारांची एक माग आहे. कारण त्यांचं वास्तव्य तिथं जवळ असल्यामुळे आणि आमचा गाव थोडासा मागे, पण हद्द मात्र आमचीच आहे. पाच पंढरीच्या हद्दीत आहे ते आणि पाच पंढरीलाच आणि ते पाच पंढरीतल्याच लोकांच्या होड्या आहेत. आज तुम्हाला एवढंच सांगेन, ह्या आज जे काही कुरापत त्यांनी काढलेली आहे ह्याच्यात मोठा धोका म्हणजे दोन दिवसावर होळीचा सण आलेला आहे आणि आमच्या सगळ्या होड्या या तिथे आहेत. या होडीला धोका होऊ शकतो, या सगळ्या होड्यांना धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने याच्यावर लक्ष देऊन आमच्या सर्व होड्यांचं रक्षण करावं एवढीच एक त्यांना विनंती आहे.
ही जी जागा आहे हे आमच्या पंचायतीची जागा आहे आणि पाच पंढरी लोकांचा इथं काही संबंध येत नाही. तर आणि त्याच्यावरनं ही भानगड झालेली आहे. विषय त्यांनी इथे येऊन ही भांडणाचा कारण निर्माण केलेला आहे आणि आमच्या पंचायतीने यांना न हरकत दाखला दिलेला आहे आणि ग्रामस्थ यांनी मिळून सगळ्यांनी आम्ही हे काम केलेलं आहे. आणि प पंढरीचे मच्छीमार सगळे सांगतायत की आमचा इथं हक्क आहे, आम्ही इथं येऊन आमचे कामं करू आणि आमच्या इथे येऊन दादागिरी आणि भांडणाचा का निर्माण यांनी केलेला आहे. आम्ही स्वतः मच्छीमार आहोत, आम्ही मच्छीमार बांधव आहोत.
आणि आमच्या स्वतःची बोटी असतात.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीयुत धनंजय कुलकर्णी, दापोलीचे उपविभागीय अधिकारी श्रीयुत विजय सूर्यवंशी, दापोलीच्या तहसीलदार सौ अर्चना बोंबे मॅडम ही अधिकारी मंडळी देखील घटनास्थळी दाखल झाली. अडखळ विभागातील प्रतिष्ठित आणि जबाबदार नागरिकांना एकत्र बसून या वादावर लवकरात लवकर तोडगा काढण्याच्या सूचना त्यांनी ग्रामस्थांना केल्या आहेत. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, शहर प्रमुख पप्पू रेळेकर, किशोर देसाई, सुनील दळवी आणि रिजवान काजी ही मान्यवर मंडळी देखील उपस्थित होती. सदरची घटना ही दोन वेगवेगळ्या धार्मिक समुदायांमध्ये घडलेली असली तरी देखील या वादात कोणताही जातीय किंवा धार्मिक विद्वेष नसल्याचा निर्वाळा या बैठकीतील उपस्थित जबाबदार नागरिकांकडून दिला जातोय. मात्र तरी देखील चालू असलेल्या शिमगोत्सव आणि पवित्र रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर आमच्या गावाला, विभागाला किंवा आमच्या तालुक्याला अशा पद्धतीचे कोणतेच गालबोट लागणार नाही याची खबरदारी देखील आम्ही घेऊ, असं अभिवचन या जबाबदार ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला दिलंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.